हा भाऊ, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
संदीप गंगाधरराव शेलोकर, नेरी पुनर्वसन, सालोड हिरापूर, जिल्हा वर्धा.
हं. जिल्हा? बरं, आपला मोबाईल नंबर?
नव्वद सदुसष्ट चारशे आठशे चौऱ्याहत्तर.
बरं, आपल्या हातात हे धन्वंतरीचं cattle rich आहे, हे आपण कशासाठी वापरलं?
हां. हे गाईचं हालतीसाठी चारा पाणी करत नव्हती, हालत खूप बेकार झाली होती आणि दूधही बी कमी होतं.
बरं, तर म्हणजे दूध देत नव्हती आणि चारा पाणी किती द्यायची दूध?
दूध कमी होतं, दूध देत होती पण कमी होतं. दूध तीन एक लिटर द्यायची.
दीड तीन लिटर द्यायची. त्यासाठी मग तुम्ही दुसऱ्या डॉक्टरांना वगैरे दाखवलं का गाईला काही मेडिसिन?
हो, खूप खूप सारी मेडिसिन घेतली, काही फरक नाही दाखवला.
काही फरक आला होता? बरं, तर ह्या धन्वंतरीचा कॅटल रिचबद्दल तुम्हाला कोणी माहिती दिली?
मयूर चौधरी यांनी
या मयूर चौधरींनी आपल्याला धन्वंतरीच्या या कॅटल रिचबद्दल माहिती दिली. तर मग आपण चालू केलं आहे धन्वंतरीचं cattle rich, तर साधारणतः तुम्हाला किती दिवसात गाईमध्ये काय बदल दिसला?
आठ दिवसामध्येच बदल दाखवला.
का हां,
चारा पाणी भरपूर करायला लागली आणि दूध पण वाढवलं.
दूध आधी किती द्यायची?
आधी तीन लिटर द्यायची, नंतर एक लिटर वाढलं, चार लिटर झाले.
म्हणजे आठ आठ दिवसात त्या गाईच्या दुधामध्ये एक लिटर.
आठ दिवसात फरक दाखवला, एक लिटर.
अरे वा वा, हा तर चमत्कारिक रिझल्ट आहे. बरं, आताच्या प आताच्या परिस्थितीत गाईचा चारा पाणी वगैरे कसा चालू आहे?
एक नंबर आहे, भरपूर आहे.
काय चारा पाणी वगैरे छान आणि गाईची प्र प्रकृतीमध्ये?
हां, हालत प्रकृतीमध्ये खूप फरक पडला.
अरे वा, आपण हे बघू शकतो, ही गाय आधी यांच्या म्हणण्यानुसार ही गाय बारीक होती आणि चारा पाणी वगैरे करायची नाही. आता ही गायची पोझिशन ठीक आहे. बारीक म्हणजे एकंदरीत आपण धन्वंतरीचं हे cattle rich वापरून समाधानी आहे.
हो,
इतर गाईचे गाई इतर असा दुधाचा धंदा करणारे जे कोणते व्यवसाय करणारे शेतकरी बांधव असतील त्यांच्यासाठी आपला काय संदेश राहील? कॅट
हे वापरणे चांगलं आहे, जरूरत आहे गाईसाठी.
एकंदरीत आपण धन्वंतरीचं हे cattle rich वापरून समाधानी आहे.
हो.
ठीक आहे सर, धन्यवाद.